Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
मुरबाड ते कर्जत या मार्गावर धावणाऱ्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बससेवेची अवस्था दिवसेंदिवस अधिकच दयनीय बनली आहे. प्रवाशांना सुरक्षित प्रवासाची हमी देण्याऐवजी या बस आता धोक्याचं निमंत्रण ठरत असून प्रवाशी याबाबत संताप व्यक्त करत आहेत. शनिवारी दुपारी अडीच वाजता मुरबाडहून कर्जतकडे निघालेल्या एस टी बसची स्थिती पाहून प्रवाशांनी संताप व्यक्त केला. बसचे दरवाजे खराब, आसने फाटलेली, सीट पूर्णपणे निखळले, खिडक्यांच्या काचा फुटलेल्या आणि पूर्ण गाडीच खिळखिळी असल्याचं पाहून प्रवाशांनी अक्षरशः भयभीत होत धोकादायक प्रवास केला. या मार्गावर दररोज शेकडो प्रवासी नोकरी, शिक्षण आणि दैनंदिन कामांसाठी प्रवास करतात. अशा जीर्ण बसमध्ये प्रवास करणं म्हणजे जीवावर उदार होण्याची वेळ आली असल्याची भावना प्रवाशांनी व्यक्त केली आहे. प्रशासनाने तातडीने अशा धोकादायक बस मार्गावरून हटवाव्यात आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी नवीन बसेस चालवाव्यात अशी मागणी स्थानिक नागरिक आणि प्रवाशांकडून करण्यात आली आहे.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.